वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत, ईडब्ल्यूएस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ, वैद्यकीय अभ्यासक्रमात ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांना संधी. महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान जे होणार होते ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात रक्कम जमा करतात. त्यामुळे विद्यार्थ्याकडून 50 टक्केच रक्कम प्रवेश घेते वेळीच विद्यार्थ्याकडून घेणे अपेक्षित आहे, असा निर्णय शासनाने घेतला आहे. यामुळे प्रवेशाच्या वेळी 50% रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी 50% शुल्क भरा. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही. विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी दूर. विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार. सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.